जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा लालबागच्या राजाला सामान्य भक्त, सामान्य भाविक तुडवल्या गेला. एका चिमुकलीला कडेवर घेऊन आलेले तिचे वडील, त्यांना धक्काबुक्की झाली. त्या बाळाच्या देखत, त्या मुलीच्या देखतच त्याच्या वडिलांचा ईश्वराच्या, बाप्पाच्या चरणी झालेला असा अपमान ती आयुष्यभर विसरू शकणार नाही. त्याच्यावर खूप चर्चा झाली, त्याच्यावर खूप वादंग उठला. बऱ्याच लोकांना तोंडसुख घ्यायला आयतं कोलीत मिळालं. यामध्ये लालबागच्या राजाच्या मंडळाची सगळेजण नालस्ती करतायत, निंदा करतायत. मिरवणुकीच्या दिवशी ढिसाळ नियोजन, विसर्जनाला झालेला उशीर आणि त्या लालबागच्या राजाची असलेली ती VIP रांग, ज्यामध्ये विशेष महत्त्वाच्या व्यक्तींना ज्या पद्धतीने प्राधान्य दिलं जातं दर्शनासाठी, या सगळ्या गोष्टींचा विचार करता जे तिथं सामान्य नागरिक, जे सामान्य भक्त, जे सामान्य भाविक तिथं तुडवले जात आहेत, ते त्याच लायकीचे आहेत आणि त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन असं मी म्हणू इच्छितो. Lalbaugcha राजा किंवा जगातला कुठलाही गणपती हा असा नवसाला पावतो आणि मग तिथं आपण दर्शनाला जायचं आणि तिथं जाऊन लाथा खायच्या, या गोष्टीला, या संपूर्ण प्रकाराला जी लोक धर्म या सदराखाली घेतात त्या लोकांच्या बुद्धीची कीव करावी तेवढी कमी आहे. सर्वप्रथम Lalbaugcha राजा असो किंवा कुठलाही गणपती असो, त्या गणपतीची पद्धत का सुरू झालेली आहे, सार्वजनिक गणपती का सुरू झालेला आहे, त्याचे उद्देश काय आहेत हे आपण बघणं आवश्यक आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी घरातला गणपती सार्वजनिक केला, त्याच्या मागचं उद्देश जे होतं ते सामाजिक आणि राजकीय होतं. धार्मिक आणि आध्यात्मिक तर होतच, कारण की टिळक स्वतः धार्मिक आणि आध्यात्मिक होते, पण धर्म आणि अध्यात्माच्याच आधारे लोकांना एकत्र आणलं जाऊ शकतं चांगल्या कार्यासाठी, चांगल्या प्रयोजनासाठी, आणि त्यासाठी घरातला गणपती त्यांनी बाहेर काढून त्याला सार्वजनिक केलं. हा उद्देश, मूळ उद्देश कुठेतरी खूप लांब राहिलेला आहे आणि त्या सार्वजनिक गणपतीला पुढे महात्म्य प्राप्त झालं, त्याला धार्मिक अधिष्ठान प्राप्त झालं आणि तो नवसाला पावतो किंवा तिथे जाणं खूप आवश्यक आहे, त्याला स्थान महात्म्य प्राप्त झालं, जसं ज्या पद्धतीने मंदिरांना असतं. आणि पंढरीची वारी आहे आमच्या दारी आणि कनकरी तीर्थव्रत म्हणणारा आपला भाविक भक्त हा पंढरीच्या वारीप्रमाणे काही विशिष्ट मंडळांनी ज्या पद्धतीने त्या विशिष्ट गणपतीचं महात्म्य वाढवलं, त्या महात्म्याला बळी पडून म्हणा किंवा त्या महात्म्याला भाळून तो त्या वारीप्रमाणे तिथे आपल्याला दर्शन करायला जायचंच आहे, हा त्याने स्वतः तो नियम बनवून घेतला. त्या गणपतीला, विशिष्ट गणपतीला स्थान महात्म्य आणि काल महात्म्य प्राप्त झालं की ह्या विशिष्ट काळामध्ये ह्या विशिष्ट स्थानावर हा विशिष्ट गणपती तिथे ठेवलेला आहे. या संपूर्ण प्रकाराला कुठेही शास्त्रीय आधार नाही.
शास्त्रीय आधार अजिबात नाही आहे. गणपतीचं अधिष्ठान हे जे आपण गणपती बसवतो हे आपल्या घरामध्येच, प्रत्येकाच्या घरामध्ये एक गणपतीचं कायमस्वरूपी अधिष्ठान असतं. सदा भवानी सन्मुख रहे, दैन्य रहे गणेश, पंचदेव रक्षा करे, ब्रह्मा विष्णू महेश. ज्ञानेश्वरीपासून तर गाथेपर्यंत गणपतीचं महात्म्य वर्णित आहे. बऱ्याच लोकांनी गाथेचा आधार घेऊन गणपतीवर टीका करण्याचा बराचसा प्रयत्न केला. गणोबा विक्राळ लाडू मोदकांचा काळ म्हणून तुकोबारायांचं प्रमाण त्यांनी दिलं. पण त्याच जगद्गुरु तुकोबारायांनी ओंकार प्रधान रूप गणेशाचे, काही लोकांचं म्हणणं आहे की हा अभंग सुद्धा गाथेतला नाही आहे, ते त्याच्यावर आक्षेप घेतात. तर मी त्याच्या संदर्भातले इतरही अभंग जे गाथेमध्ये अस्तित्वात आहेत. पहिली गोष्ट, हा अभंग गाथेतला नाही, याला सुद्धा काही प्रमाण नाही आहे. हा प्रक्षिप्त आहे किंवा हा नंतर घातलेला आहे, याला सुद्धा काही प्रमाण नाही आहे. पण विठोबा आणि गणपती यांचं ऐक्य दाखवणारे अभंग गाथेमध्ये उपलब्ध आहेत. नमिला गणेश आणि शारदा म्हणून जगद्गुरु तुकोबारायांचा हरिपाठ सुरू होतो. या म्हणजे विठ्ठल गणपती तुझ्या नव्हे अशा आशयाचे अभंग गाथेमध्ये आहेत. आणि ज्ञानेश्वरीची तर सुरुवातच ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या देवातुची गणेशु सकलमती प्रकाशू या आधारे ज्ञानेश्वरीची सुरुवात होते. त्यामुळे वारकरी संप्रदायामध्ये गणपतीचं महत्त्व नाही अशातला अजिबात भाग नाही. गणेशाचं महत्त्व भारतातल्या प्रत्येक पंथात आहे, प्रत्येक पंथात, प्रत्येक कुठलाही पंथ त्याला अपवाद नाही आहे. गणपती तो गणपतीच आहे, तो गणनायकच आहे, त्याचं विशेष महात्म्यच आहे. पंचदेवांमध्ये सुद्धा गणेश आहेच. इतर सगळ्या पंथांमध्ये म्हणजे सौर असो, शैव असो, शाक्त असो, वैष्णव असो, त्याच्यामध्ये गाणपत्य सुद्धा आहेच. हा संप्रदाय तंत्रामध्ये आहे, हा आगमात आहे, निगमात आहे. गणेश सर्वत्र आहे, सर्वव्यापी आहे. त्याच्यामुळे गणेशाला कोणीच नाकारू शकत नाही. म्हणून तो आपल्या घरामध्ये सुद्धा ती अधिष्ठात्री देवता असते. गणेशाच्या आकाराचे, गणेशाच्या हातांचे, गणेशाच्या चेहऱ्याचे, गणेशाच्या आकाराचे अनेक वेगवेगळे अर्थ काढलेले आहेत. ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा ते दिलेले आहेत. त्याच्यामुळे ही म्हणजे सर्वांग सुंदर ही गणेशाचं स्वरूप आहे. ते आपल्या घरामध्ये, आपल्या देवळात असतं आणि आपण विशेष त्याची जेव्हा स्थापना करतो गणेश चतुर्थीच्या काळामध्ये, विशेष म्हणजे गणपती बसताना गणेशोत्सवामध्ये, तर ती सर्वव्यापक देवता ती तुमच्या घरात सुद्धा आहे. तिचं अधिष्ठान तुमच्या घरात आहे, तुमच्या गावातल्या गणपतीच्या मंदिरात आहे, तुमच्या आजूबाजूच्या प्रत्येक ठिकाणी गणपतीचं एक मोठं मंदिर असतं, तिथे आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण डोकं टेकू शकतो. पण ज्या पद्धतीने हे चित्रपटांनी, प्रसारमाध्यमांनी, समाज माध्यमांनी लालबागच्या राजाचं महिमा मंडन केलेलं आहे, त्या लालबागच्या राजाला माझा इथूनच साष्टांग नमस्कार आहे, दंडवत आहे. पण त्या लालबागच्या राजाच्या महात्म्याच्या नावाखाली तिथली जी सिस्टीम आहे, तिथलं जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे, त्यांचा जो मनमर्जी कारभार चालतो, आणि केवळ लालबागचाच राजाचा नाही तर या भारतामध्ये असं कुठलंही मंदिर असो ज्या पद्धतीने तिथं भाविकांना धक्के मारून काढलं जातं, कुठलंही मंदिर, कुठलंही, एवढंच काय तर आज आपल्या इथे ज्या पद्धतीने शासकीय हस्तक्षेप आहे, ॲडमिनिस्ट्रेशनचा हस्तक्षेप आहे आणि भक्त आणि ईश्वराच्या मध्ये प्रत्येक देवस्थानावर एक दरी निर्माण केली आहे, कारण की त्यांची पण काही चूक नाही, प्रचंड गर्दी असते आणि मग धरून धरून फेकल्या जातं भाविकांना.
मंदिराचं महात्म्य काय आहे की तुम्ही डोळे भरून त्या स्वरूपाला बघू शकले पाहिजे, त्याच्या पायावर डोकं ठेवू शकले पाहिजे. आज आपल्या देशाची लोकसंख्या एवढी प्रचंड वाढलेली आहे, त्या भाविकांची संख्या सुद्धा एवढी प्रचंड वाढलेली आहे आणि प्रत्येक ज्या सणाचा, वाराचा किंवा प्रत्येक याचा जे इव्हेंट करण्यात आलेला आहे, मग तो पंढरपूरच्या वारीचा असो की गणपतीचा असो, हा इव्हेंट आहे. इंस्टाग्रामवाले, रीलवाले किंवा भक्तीचं प्रदर्शन करणारे, तिथून फोटो काढणारे, यांची संख्या प्रचंड झाली आहे. त्यामुळे भाविक भक्तांपेक्षा तिथं रांगेमध्ये भक्तीचं प्रदर्शन मांडणाऱ्या लोकांची संख्या जास्त असते. अशा कुठल्याही ठिकाणी जाण्याचं टाळावं असं माझं स्पष्ट मत आहे. बरं, याला काही शास्त्रीय आधार आहे का? तर 100% आहे. न लागती सायास जावे वनांतरा, सुखे तो घरा नारायण, ठाईच बैसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्रा जपावा सर्व काळ, याविना अनेक असता साधन वाहत असे अन विठोबाचे. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. एकाच ठिकाणी बसून एक चित्त करा, तिथे बसूनच त्याचं अनंताचं, त्या परमेश्वराचं नाव घ्या, नामस्मरण करा. तुम्हाला कुठल्याही पद्धतीने प्रयत्न करायची गरज नाही, कुठेही वनांतराला तुम्हाला जायची गरज नाही आहे, कुठल्याही रांगेत तुम्हाला उभं राहायची गरज नाही आहे, कुठे तुम्हाला घाम गाळायची. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. कित्येक जगद्गुरु तुकोबारायांचे प्रमाण आहेत, माऊली ज्ञानोबारायांचे प्रमाण आहेत. योग याग विधी, ह्या विधी आहे ना, उभं राहून दर्शन घेणे. योग याग विधी येणे नोय सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, भावी विन देव न कळे निसंदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे, तपे विन दैवत दिधल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय. याच्यामध्ये भाव सांगितलेला आहे, याच्यामध्ये गुरुकृपा सांगितलेली आहे, याच्यामध्ये दान सांगितलेलं आहे, याच्यामध्ये समर्पण भाव सांगितलेला आहे. एकनिष्ठतेनं समोरच्याचं ऐकून घेणं, विचारावं त्याला हित, स्वतःचे म्हणजे श्रेष्ठांना, संत सज्जनांना आपलं हित विचारावं, त्यांच्या संगतीत राहावं, साधूच्या संगती तरुणोपाय. तपश्चर्या सांगितलेली आहे, वाघ यज्ञ सांगितलेला आहे, नामजप सांगितलेला आहे. एवढी साधनं आपल्याला सांगितलेली असताना तुम्हाला मरायला त्या लाईनीतच कशाला जायचं, तिथं लाता कशाला खायच्या? आपल्या ह्या कृतीमुळे ते मंडळीही बदनाम होते, तो लालबागचा राजाही बदनाम होतो, आपला देवही बदनाम होतो. ते तर तिथलं ऍडमिनिस्ट्रेशन हे नालायक आहे प्रत्येक ठिकाणचं. अरे साऊथमध्ये ज्या पद्धतीने किंवा बऱ्याच ठिकाणी भारतामध्ये ज्या पद्धतीने मंदिरांचं पावित्र्य अबाधित ठेवलेलं आहे, मग ते कुक्की सुब्रमण्यमचं मंदिर म्हणू नका तुम्ही, किंवा गोकर्णाचं मंदिर म्हणू नका, किंवा शबरीमाला म्हणू नका, 40 दिवसांचं व्रत करून तिथं जावं लागतं, त्याला म्हणतात दर्शन. हे सकाळी उठून दात घासून आंघोळ केली आहे नाही केली आहे, त्या लाईनीत उभे राहून तुम्ही दर्शन घेताय. मी याला मुळातच मंदिरांची संरचना ही नाहीच आहे, दर्शनांची संरचना ही नाहीच आहे, ही शास्त्रीय पद्धतच नाहीये. मंदिरामध्ये दर्शन घेण्याची जी शास्त्रीय पद्धत आहे, पहिली गोष्ट तर आपल्या ह्या भोंड्या बाया तिथं चड्ड्या घालून जातात त्याच्यासाठी भांडतायत. एक दिवस आम्ही त्या शंभूराजांच्या तिथे आमच्यासाठी ते मंदिरच आहे वडूला, आम्ही यज्ञ करत असताना तिथे एक मुलगी आली, अत्यंत कमी कपडे घालून ती तिच्या आई वडिलांसोबत आली. ती तुम्हाला फार छान वाटतं ते पुरुष प्रधानता वगैरे वगैरे, त्यात काय चुकलं ते आमच्या खेरी ते पर्यटन क्षेत्र नाहीये. तुमचा तो काय स्त्री प्रधान, ते काय वेश तुम्हाला करायचा, तुमच्या घरी तुम्ही नागडं नाचा, पण शंभूराजांच्या समोर अशा पद्धतीने येणे ही काही पद्धत नाहीये. तर त्याच्यामुळे कुठल्याही मंदिरामध्ये तिथे गणवेश असला पाहिजे, तिथे तुमचे जे सोशल नॉर्म्स आणि कन्व्हिक्शन ते पाळले गेले पाहिजे.
साऊथमधल्या कित्येक मंदिराच्या परिसरामध्ये सुद्धा तुम्हाला सोहळ्यावर जावं लागतं, लुंगीच परिधान करून जावी लागते. त्या पुरी जगन्नाथच्या गाभाऱ्यामध्ये बाहेरच्या लोकांना प्रवेश नाही. त्याच्यासाठी आपली लोक हातात भर लेख लिहितात की मंदिरांमध्ये प्रत्येकाला तुमच्या घरी ठेवा रे ते समानता विमानता काय आहे ते. मंदिरांची जे पावित्र्य ठेवणाऱ्या गोष्टी आहेत, ज्या परंपरागत चालत आलेल्या आहेत, ज्या तुमच्या आकलन क्षमतेच्या पलीकडे आहेत, ते तुमचा शहाणपणा आणि तुमच्या ह्या मॉडर्न मॉरॅलिटी जी आहे ते तुमच्यापर्यंतच ठेवा. त्या मंदिरांचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. त्या मंदिरांमध्ये रोज नित्यपूजा झाली पाहिजे, तिथं सोहळं असलं पाहिजे. तिथे त्या नित्यपूजेसाठी तिथे जे नेमून ठेवलेले जे ब्राह्मण आहेत त्या पद्धतीने त्यांनी परंपरागत ज्या पद्धतीने पूजा केलेली आहे त्या पद्धतीने तिथे पूजा झाली पाहिजे. त्या ठिकाणचं स्थान महात्म्य अबाधित राहते. शासकीय पूजेच्या नावाखाली चतुर्थीला मटण खाणाऱ्याचे हात जेव्हा माझ्या विठोबाला स्पर्श करतात त्या क्षणाला त्या ठिकाणाचं पावित्र्य भंग झालेलं असतं. तिथे संपूर्णतः पारंपरिक पद्धतीनेच पूजा झाली पाहिजे, त्याचं शुद्धीकरण झालं पाहिजे. अलीकडे एक ईसाई मॉडेल एका साऊथच्या मंदिरात गेली आणि तिने तिथे पवित्र कुंडामध्ये पाय टाकले. ती बातमी खूप गाजली. त्या मंदिर परिसराने संपूर्ण मंदिर धुतलं, त्याचं शुद्धीकरण केलं आणि नंतर परत ते मंदिर काही दिवस बंद ठेवलं, नंतर उघडलं. पवन कल्याणने सुद्धा बालाजीला जाऊन काय केलंय, तिथे प्रायश्चित्त केलेलं आहे उपाशी राहून, आणि नंतर तिथल्या सगळ्या लोकांनी प्रायश्चित्त करून परत त्या मंदिराचं शुद्धीकरण केलं आणि नंतर ते मंदिर सुरू केलं. ही प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये होत नाही. या सगळ्या अंधश्रद्धा आहे. देव आणि आम्ही आमचं, तुम्ही घरी मंदिर बांधा, तिथं नागडे नाचा, पण सार्वजनिक ठिकाणी हे जे मंदिर आहेत त्याचे जे काही नियम आहेत, त्याचे काही नियमावली आहेत, त्या पाळल्या गेल्या पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने असं कुठेही होत असताना आपल्याला दिसत नाही. सगळीकडे आमच्या इकडे ते पुरोगामित्व घुसलंय लोकांच्या आतमध्ये आणि त्याचे हे परिणाम आहेत की तुम्ही लाता खाताय मंदिरामध्ये जाऊन. ना स्थान महात्म्य, ना नित्यपूजा, ना काल महात्म्य, ना तिथे VIP काय असतं, काय VIP culture आहे. तुम्ही शबरीमालामध्ये आहे का VIP culture? Kukke सुब्रमण्यमला आहे का VIP culture? तिथं सगळ्यांसाठी नियम सारखे. ठीक आहे, दर्शनासाठी मला कल्पना नाही, दर्शनासाठी असेल कुठेतरी बाजूला, तुम्ही तिथे VIP दर्शन तिथे घेऊ शकता, त्याच्यासाठी पण काहीतरी प्रावधान असतील. पण या 8 दिवसासाठी तुम्ही जे VIP culture तिथे ठेवताय, 8 दिवसाचा गणपती, 10 दिवसाच्या गणपतीसाठी, आणि त्याच्यामध्ये जे सामान्य लोकांना त्रास होतोय, जर का साऊथमध्ये एखाद्या मंदिरामध्ये अशा पद्धतीने जर का सामान्य भाविकांना त्रास व्हायला लागला तर मला वाटत नाही की ते VIP culture जास्त दिवस ठेवतील. कारण की तिथं मंदिरांचं पावित्र्य आणि मंदिरांचं महात्म्य, त्या पुरी जगन्नाथमध्ये हाच तर प्रॉब्लेम आहे ना की तिथे VIP culture नाही, म्हणून राष्ट्रपतीला सुद्धा गाभाऱ्यात जाऊ दिलं नाही. तुम्ही लोक लागले बोंबलायला, ते खालच्या जातीचे असले, अरे तिथं कोणाला जाऊ देत नाही, जातीचा प्रश्नच येत नाही, तिथं गाभाऱ्यामध्ये प्रवेशच नाही, नसलाच पाहिजे. तर ह्या पद्धतीचे नियम पाळले गेले पाहिजेत आणि अशा पद्धतीने दर्शन झालं पाहिजे, अशा पद्धतीने देवदर्शन झालं पाहिजे. नाही तर घरी बसा, नामस्मरण करा, माळ जपा, देवाचे हे करा, कशाला तिथं लाता खायला जातात. आणि एवढं सगळं करूनही कुठल्याही पद्धतीचे शिष्टाचार, स्वैराचाराने जीवन जगणारे, कुठल्याही पद्धतीचे शिष्टाचार, कुठल्याही पद्धतीचे नियम स्वतःच्या जीवनामध्ये न अंगीकारणारे, कुठल्याही पद्धतीचे व्रतवैकल्य न करणारे, कुठल्याही पद्धतीचं धार्मिक आचरण न ठेवणारे हिंदू तिथं जाऊन जे लाता खात आहेत ना, ते त्याच लायकीचे आहेत. त्यांना लाथाच बसल्या पाहिजेत. त्यांना जर का एवढी अक्कल नसेल, मी एका दर आठवड्याला एका मंदिरात जातो, तिथं मी बघतो की लोक पूर्ण आठवड्याभराचे तिथं नामजप करत बसले असतात, पूर्ण आठवड्याभराचं. असं आहे का रे बाबा? अरे बाबा, ही ख्रिश्चन लोकांची कन्सेप्ट आहे रे, की रविवारी जाऊन कन्फेस करायचं आणि मग 7 दिवस पाप करत बसायची. ही आपली कन्सेप्ट नाही आहे. आपल्याला रोज धर्माचरण सांगितलेलं आहे, केवळ एका दिवसासाठी नाही. रोज आपल्याला त्या पद्धतीने आचरण करावं लागेल, रोज आपल्याला त्या पद्धतीने पूजा करावी लागेल. आणि ते करत असताना मग त्यातल्या मग तुम्ही गुरुवारी एखाद्या मंदिरात जाताय, सोमवारी एखाद्या मंदिरात जाताय तर ठीक आहे, पण तुमचं रोजचं आचरण सुद्धा धर्माचरण असलं पाहिजे. ह्या गणपतीच्या 10 दिवसांपुरतं, त्या नवरात्रीच्या 9 दिवसांपुरतं, त्या दिवाळीच्या याच्यापुरतं, दसऱ्याच्या याच्यापुरतं किंवा आठवड्यातून एकदा, असा धर्म नसतो. जर का आपल्याला खरोखर या देशामध्ये हिंदुत्व टिकवायचं असेल तर आपल्याला प्रॅक्टिसिंग हिंदूची आवश्यकता आहे. सकाळ दुपार संध्याकाळ उठून देवा धर्माची चिकित्सा करून देवाला नावं ठेवणारे आणि त्याच्या लोकांसोबत मैत्री ठेवणारे, त्या लोकांचं ऐकून घेणारे, व्हाईट गिल्टमध्ये जगणारे, अपराध गंडात जगणारे, नाही बोलणे दे तकलीफ हुआ है इसको, 5000 वर्षापासून याला पाणी पाजलेलं नाही आहे, या अपराध गंडाने जगणाऱ्या हिंदूंची आपल्या देशाला आवश्यकता नाही. तर का अशा हिंदूंची संख्या वाढत गेली तर आपण मातीतच जाणार आहे. याच्याशिवाय दुसरा काहीच पर्याय हिंदूंपुढे नाही आहे. हिंदूने मोठ्या भावाच्या भूमिकेत आलं पाहिजे, स्वतः धर्माचरण केलं पाहिजे, योग्य पद्धतीने धर्म आचरला पाहिजे. असा जाऊन कुठेही मंदिरामध्ये जाऊन लाता खाण्यासाठी हिंदू नाही आहे. लोकांना धर्माची आवश्यकता आहे, धर्माला लोकांची नाही. त्यामुळे लोकांनी धर्माचरण करणं आवश्यक आहे. धर्मो रक्षिती रक्षिता. जर का प्रत्येक हिंदूला धर्माचरण काय आहे, धर्माचे खरे अर्थ जर का समजले ना, तर अशा पद्धतीचे प्रकारच होणार नाही, अशा पद्धतीची तिथं गर्दीच होणार नाही. अशा पद्धतीने प्रत्येक जण आपापल्या याच्यातच तो त्याचा देव, त्याचा धर्म हे करेल. प्रत्येक हिंदू जर का जागरूक झाला, त्याच्या लक्षात आलं की अरे हे इथं ऍडमिनिस्ट्रेशन चालतंय, इथं ते लोकांना मारहाण करतायत, इथं खूप चुकीच्या पद्धतीने भक्तांना वागणूक मिळते आहे, लोक नाही जाणार. लोक म्हणतील माझा ईश्वर माझ्यासोबत आहे, माझ्या हृदयात आहे, मी माझ्या ठिकाणी मी त्याचं नामस्मरण करेन, मी माझ्या गणपतीची पूजा करेल, मी कशाला तिथं लाता खायला जाणार आहे. त्याच्यात तेवढा विवेक आपोआप जागृत होईल. पण धर्माचरण न केल्यामुळे, भ्रष्ट झाल्यामुळे समाज अशा पद्धतीचं आचरण करतो आणि त्याच्यामुळे धर्म बदनाम होतो. असं होता कामा नये. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.